आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
काल दिनांक दोन जून रोजी संध्याकाळी सव्वा पाच वाजेच्या दरम्यान आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील माळसावंगी सेतू कार्यालयात जाऊन काही युवकांनी माळसावंगी गावात सेतू कार्यालय व ॲडव्होकेट असलेले रामेश्वर बोराडे यांच्यावर काहीतरी जुन्या वादातून धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला करण्यात आला. या घटनेचा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून ज्ञानेश्वर बोराडे यांच्यावर खासगी रुग्णालयात औषध उपचार सुरू आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसल्याप्रमाणे बोराडे हे त्यांच्या माळसावंगी सेतू कार्यालयात ग्राहकांबरोबर चर्चा करत असताना तीन युवकांनी प्राणघातक अचानक हल्ला चढवला. यात एकाने धारदार कोयत्याने बोराडे यांच्या डोक्यावर हल्ला केला. तसेच या हल्ल्यात सेतू कामानिमित्त आलेले दिनकर वामन टिळे यांच्या हाताला कोयता लागून गंभीर जखमी झाले आहे. गंभीर जखमी असतानाही बोराडे यांनी एकाला धरून पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. या हल्ल्याची वार्ता सर्वत्र पसरल्याने वकील वर्गात निषेध व्यक्त केला जात आहे. आडगाव पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.